जालन्यातील कदीम जालना पोलीस ठाण्यात आयोजित रक्तदान शिबिराला पोलिसांचा उत्स्फूर्त प्रतिसाद. अनेक पोलीस अधिकारी आणि कर्मचाऱ्यांनी केलं रक्तदान. आज दिनांक सोळा दुपारी चार वाजता मिळालेल्या माहितीनुसार जालन्यातील कदीम जालना पोलीस ठाण्यात आयोजित रक्तदान शिबिराला पोलिसांकडून उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. सकाळी नऊ वाजल्यापासून सायंकाळी पाच वाजेपर्यंत रक्तदान शिबिर घेण्यात आले. या शिबिरात जालन्यातील सर्व पाच पोलीस ठाण्यातील अधिकारी आणि कर्मचाऱ्यांनी सहभाग घेत रक्तदान केलं. पोलीस अधीक्षक अजय कुमार बन्सल यांच्या हस्ते रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले. सामाजिक जबाबदारी आणि जनसेवेचा भाग म्हणून हे रक्तदान शिबिर आयोजित करण्यात आलं होतं. याप्रसंगी अप्पर पोलीस अधीक्षक आयुष नोपाणी, स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक पंकज जाधव, पोलीस उपनिरीक्षक राजेंद्र वाघ, सहाय्यक पोलीस निरीक्षक आरती जाधव यांच्यासह अनेक पोलीस अधिकारी आणि कर्मचाऱ्यांनी रक्तदान करून समाजसेवेचा आदर्श घालून दिला. या रक्तदान शिबिराचे आयोजन कदीम जालना पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक जनार्दन शेवाळे आणि त्यांच्या सहकाऱ्यांनी केलं होतं. पोलीस विभागाने आयोजित केलेल्या या रक्तदान शिबिराला पोलीस आणि सर्वसामान्यांचा उत्स्फूर्त प्रतिसाद लाभला.
पोलीस स्टेशनमध्ये अ, आता स- आज जालना ब्लड बँक सोबत रक्तदान शिबिरचा आयोजन केलेलं आहे. रक्तदान खरं तरी महादान असतो आणि रक्त एक अशी गोष्टी आहे, एमर्जन्सीमध्ये लोकांची जीव वाचवण्यासाठी त्यावेळी गरज पडते. तर याच्यामध्ये मोठ्या प्रमाणात आमचे पोलीस अधिकारी, कर्मचारी सहभाग घेत आहे आणि नागरिक पण भरपूर आहे, पत्रकार बंधू आहे जो ब्लड ब्लड डोनेट करत आहे. तर याचा नक्कीच अ, हा सोशल उपक्रम जो जालना पोलिसांनी राबवलेला आहे, याच्यासाठी मी त्यांना शुभेच्छा देतो.